नमस्कार, सचिन निवंगुणे, पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ अध्यक्ष. या नात्याने आज पत्रकार परिषद इथे पत्रकार भवनामध्ये पत्रकार परिषद घेतली. पुणे शहरातील दीड ते दोन लाख व्यापाऱ्यांची संख्या आहे. आज गेले कित्येक वर्ष व्यवसाय करत असताना काही समस्या ज्या व्यवसायामध्ये येतात त्या सर्व समस्यांचा विचार करून आणि मागे शासनाकडे ज्या ज्या वेळेस आम्ही काही पाठिंबा मागितला, मग माथाडीचा विषय असेल, त्यानंतर गुन्हेगारीचा विषय असेल, त्या माध्यमातून देवेंद्रजी असतील, अजितदादा पवार असतील, यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. आणि प्लस कोरोनाच्या काळामध्ये जी काही परिस्थिती व्यापाऱ्यांवरती ओढवली होती त्यावेळेस माननीय मुरलीधर मोहोळ यांनी वेळोवेळी आमचे ते प्रश्न ऐकून घेऊन त्या त्या वेळेला आम्हाला सहकार्य त्यावेळेस केलेलं आहे. आणि व्यापाऱ्यांच्या माध्यमातून कोणाला कोरोना स्प्रेड होऊ नये त्याकरता पहिलं लसीकरण हे व्यापाऱ्यांना केलेलं होतं आणि त्याच माध्यमातून वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन सहकार्य कायम लागलेलं आहे. आणि इथून पुढे सुद्धा केंद्रामध्ये सरकार जर कोणाचं येणार असेल तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे प्रत्येकजण सांगतात, दुसरा चेहरा कुठलाही आम्हाला आतापर्यंत दाखवला नाही किंवा दिसला नाही. जर केंद्रात सरकार भाजपचं येणार असेल, जर केंद्रात नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार असतील तर पुण्याचा चेहरा त्यांच्या जुळता मिळता का नसावा, त्या पक्षाची निगडीत का नसावा, हा प्रश्न तिथं उभा राहतो. त्यामुळे जे काही आमची समस्या जी इथं मांडल्यानंतर ते केंद्रामधून सँक्शन झाले पाहिजे. आमचे इथले प्रश्न जे आता व्यापाऱ्यांना जर कुठला कायदा लागू असेल तर नाईन्टी नाईन पर्सेंट हे कायदे सगळे केंद्रशासित आहेत, मग ते केंद्राशी निगडीत आणि इलेक्शन ही देशाची आहे, केंद्राची आहे. तर मग तो विचार करून सगळ्या ह्या गोष्टींचा विचार करून पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाने हा जाहीर पाठिंबा माननीय मुरलीधर मोहोळ पुणे लोकसभा मतदारसंघ यांना दिलेला आहे. एवढं आम्ही इथे पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाकडून जाहीर करतो आणि जे सहकार्य लागतील ते नक्कीच पुणे व्यापाऱ्यांच्या माध्यमातून व्यापाऱ्यांना सहकार्य असेल आणि पुण्याची प्रगती नक्कीच होईल. पुणे हे एक व्यापारी हब आहे. पुणे शहरामध्ये लॉजिस्टिक पार्क व्हावं याकरता सुद्धा देवेंद्रजींनी शब्द दिलेला आहे. मागे त्यांनी मागच्या काळामध्ये स्वतः सांगितलं की जवळजवळ पुणे शहरामध्ये सर्वात मोठं एअरपोर्ट होतंय, लॉजिस्टिक पार्क मोठं होतंय. लॉजिस्टिक पार्कचा उपयोग हा बिझनेस हब होण्याकरता होणार आहे. मोठमोठे उद्योजक पुणे शहरामध्ये येणार आहेत आणि पुण्याचा चेहरामोहरा नक्कीच बदलणार आहे. पुणे शहरातल्या व्यापाऱ्यांना नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. डायरेक्ट थेट बिझनेस जगाशी ते जुळले जाणार आहेत. या सर्वांचा विचार करून टॅक्सेसच असतील, महानगरपालिका असेल, त्यांना सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, या सगळ्याचा विचार करून हा पाठिंबा आम्ही जाहीर करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.